नमस्कार, पालघर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आत्मनिर्भर दिव्यांग स्वयंरोजगार सहकारी संस्था मर्यादित पालघर यांच्या सहकार्याने भारत पेट्रोलियम कॉर्पोरेट लिमिटेड BPCL Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने पालघर जिल्ह्यातील सर्व दिव्यांग जनसहाय्यक उपकरणे मोफत वाटण्यासाठी तपासणी शिबिर दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी जिल्हा परिषद मराठी शाळा नवली, पालघर पूर्व येथे आयोजित करण्यात आले. ह्या शिबिरासाठी भारत पेट्रोलियम कॉर्पोरेट लिमिटेड मुंबई यांनी आपला अनमोल वेळ देऊन तपासणी शिबिर योग्य त्या रीतीने पार पाडले. तसेच ॲडव्होकेट सोहनलाल राठोड, श्री श्याम गायकवाड यांनी कार्यक्रमाचे नियोजन आखले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अविनाश म्हात्रे यांनी केले व दिव्यांग सेवा संस्थापक संचालक श्री संतोष निखुर्डे, वाडा माझे माहेर च्या अध्यक्षा सौ सुषमा कासारे तसेच सौ वैशाली राऊत व त्यांच्या महिला टीम यांनी आपला बहुमूल्य वेळ देऊन कार्यक्रमाचे यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. आणि दिव्यांग सेवा संस्था श्री संतोष निखुर्डे यांनी वाडा, मोखाडा, वसई या तालुक्यातून दिव्यांग शिबिराचे निमंत्रण देऊन योगदान दिले. तसेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेट लिमिटेड मुंबई यांच्या तपासणी कर्मचाऱ्यांनी पुढील एका महिन्याचे वस्तू स्वरूपात वाटप केले जाईल याचे आश्वासन दिले. शिबिराचे सांगता संध्याकाळी 5 वाजता करण्यात आली.